वाई तालुक्यात दोन दोन धरणे असताना पंधरा वर्षे संधी दिलेल्या आमदाराच्या निष्क्रियतेमुळे आपल्याच तालुक्याचे हक्काचे पाणी दुसरीकडे गेलेच कसे? यावेळी आपण काय करत होता? वाई तालुक्यातील पूर्व भागातील चौतीसहून अधिक गावे अजूनही पाण्यापासून वंचित आहेत. कुणी पळवलं असा सवाल वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी वाई तालुक्यातील चांदक येथील कोपरा सभेत व्यक्त केला आहे.
हे आमच्या या जिल्ह्यात या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांनी काय काम केलं? नुसतंच म्हणतात ते मी सगळीकडे विकास केला. काल कुठं भाषण केलं त्याच्यामध्ये ते म्हणतात की खंडाळा तालुक्याचं तीन टी एम सी जे पाणी आहे ते मी एक थेंब खाली जाऊन देणार नाही. अरे मग आता इतकी वर्ष ते पाणी जातंय कुठं? तुम्ही आज आम्हाला सांगताय की एक थेंब पाणी जाऊन देणार नाही, पण इतकी वर्ष ते पाणी कुठं गेलं? कुठं पाणी मुरलं? कुणाच्या शेतात गेलं? आमच्या वाट्याच्या ज्या जमिनी आम्ही तुम्हाला पुनर्वसनासाठी दिल्या आणि आमची जमिनी घेऊन तुम्ही इथं गावाच्या गावा आणून वसवली आणि आम्हाला फक्त कागदावरती म्हणताय की तुमच्या वाट्याचं पाणी तुम्हाला देऊ. तीन उपसा सिंचन या, ते काल असं पण म्हटले की तीन उपसा सिंचन आमच्या आमच्या तालुक्याचे जे नेते लाचार नेते म्हणतात की या तालुक्याला तीन उपसा सिंचन योजना या आमदारांनी दिल्या. अहो, ह्या आमदारांनी काय तीन उपसा सिंचन योजना दिल्या? या पूर्वीपासून फक्त कागदावरती आहेत, याच्यासाठी निधी पडत नाही. उपसा सिंचन योजना दिल्या त्या फक्त कागदावरती आहेत, आरेखन रेखांकन मध्ये अडकलेल्या आहेत, त्याच्यासाठी कुठं रुपयाचा निधी पडत नाही. ह्या आमचा कर्तव्य कर्तव्य शून्य आमदार म्हणावं लागेल की आम्हाला पाण्याचं स्वप्न दाखवतो, अजून पण मतदारांना येतो आणि गेली पंचवीस वर्ष यांनी राजकारणामध्ये काढली. त्यांचे वडील दहा वर्ष खासदार होते, ते तीन टर्म आता आमदार आहेत. पंचवीस वर्षामध्ये आमच्या वाट्याचं पाणी ते आमच्या या शिवारामध्ये मुरवू शकले नाही. इलेक्शन मध्ये यायचं, खोटं बोलायचं, रेटून काय पण सांगायचं, पैशाचा वारेमाप वापर करायचा, तरुणांना बिघडवायचं, तरुणांना मटणं आणि दारू पाजायची, गुन्हेगारीकडे तरुण वळत चालले, त्यांच्या हाताला रोजगार नाही. इथं जो आम्ही एम I D C मध्ये जे उद्योगधंदे आले त्याच्यामध्ये देखील आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना समाविष्ट केलं जात नाही. आणि आम्ही त्याच्याबद्दल बोललो तर आम्हाच्याबद्दल ते चुकीचं म्हणतायत की इलेक्शन लागलं की येतात. तुम्ही काय आंधळे आहे का? तुम्हाला दिसत नाही का आम्ही वर्षानुवर्ष काम करतोय, गेली वीस वर्ष संघर्ष करतोय.